नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जी महाराष्ट्रामध्ये 2025 मध्ये पोलीस भरती निघणार आहे, मेगा भरती, आपण त्याच्याविषयी बोलणार आहे. बघा, आपले मेन मेन टॉपिक आपण घेणार आहे की अभ्यास कसा करावा, लेखीमध्ये 80+ मार्क कसे मिळवायचे, शेवटचे 4 महिने बाकी आहेत, 15+ जागा, खूप मोठी संधी आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आपल्या या टॉपिकमध्ये असे मेन मेन विषयावर अभ्यास करणार आहे. जे मित्र ग्राउंडमध्ये कटले असतील काही मार्काने किंवा लेखीमध्ये कटले असतील काही मार्काने, त्यांची चूक कुठे होत आहे, असे आपण मेन मेन टॉपिक बघणार आहे. मित्रांनो, तुम्ही खूप असे व्हिडिओ बघितले असतील आणि खूप असे तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ असो किंवा तुम्ही कोणत्याही पोलीस भरतीचे व्हिडिओ जेव्हा जेव्हा तुम्ही बघितले असतील, खूप जणांनी तुम्हाला सांगितले असेल तुम्ही असं करा, तसं करा, या गोष्टी करा, त्या गोष्टी करा. पण आपण ज्या व्हिडिओ आपल्या टॉपिकमध्ये जे आपण टॉपिक आज घेणार आहे त्याच्यामध्ये मेन मेन टॉपिक आपण घेणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती सिरियसनेसने जर करत असाल तरच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, नाहीतर कृपया करून बघू नका, काही हरकत नाही बघितला नाही तरी व्हिडिओ. तर आपण या व्हिडिओमध्ये जे मेन मेन टॉपिक आहेत असे 4 टॉपिक हे मेन टॉपिक घेणार आहे मित्रांनो. बघा, जे पोलीस भरतीची मेन आता 12वी झालेले आहेत किंवा जे आतापासूनच सुरुवात करत आहेत त्यांनी पोलीस भरतीची कशी सुरुवात करायची व ग्राउंडमध्ये 45+ मार्क किंवा पेपरमध्ये 80+ मार्क कसे मिळवायचे, आपण अशी स्ट्रॅटेजी सांगणार आहे मित्रांनो की जे एकदम ट्रिक पद्धतीने तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने पोलीस भरती म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही मित्रांनो. ग्राउंड आणि पेपर या दोन्ही गोष्टी जर आपण कव्हर केल्या तर 100% माणूस सक्सेस होतो मित्रांनो. बघा, तर अभ्यास कसा करायचा, सर्वात प्रथम सगळ्यांना पडतो की अभ्यास कसा करायचा, बरोबर. सगळ्यात जास्त कोणत्या विषयावर लक्ष द्यायचं, सगळ्यात जास्त कोणत्या विषयाकडे म्हणजे ज्या विषयातले प्रश्न जास्त उतरतील असा कोणता विषय असा. मित्रांनो, खूप मित्र असे बोलतात की मुंबई पोलीसमध्ये जेव्हा मुंबई या ठिकाणी फॉर्म भरला जातो त्याच्यामध्ये जीके उतरतं, बरोबर बरोबर आहे तुमचं, जीके 100% जीके जास्त प्रमाणात उतरते मित्रांनो, बरोबर. पण सर्वात प्रथम जर तुम्ही मुंबई सोडून जर बाकीच्या जिल्ह्यांकडे जर लक्ष दिलं तर गणित, बुद्धिमत्ता या गोष्टी, गणित, बुद्धिमत्ता या गोष्टींकडे जास्त जर तुम्ही लक्ष दिले मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की नाही बाबा गणित बुद्धिमत्तावरती जर जास्त प्रश्न उतरतात, पण गणित बुद्धिमत्ताचा अभ्यास कसा करायचा, बरोबर. सगळ्यात म्हणजे मोठा प्रश्न की गणित बुद्धिमत्ता हा विषय खूप जणांना अवघड जातो की बाबा गणिताचा अभ्यास कसा करायचा. बघा, कोणता पहिला टॉपिक कोणता आपलं गणित, बराबर, आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता, दुसरा टॉपिक आहे बुद्धिमत्ता, बराबर. आता बुद्धिमत्ता मेन म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता, मॅथ आणि रिझनिंग या दोन विषयाची तयारी कशी करायची. बघा मित्रांनो, खूप म्हणजे तुम्ही असे खूप व्हिडिओ बघितले असतील, खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला असं सांगितलं असेल की मॅथ हा खूप अवघड विषय आहे, रिझनिंग हा खूप अवघड विषय आहे, अशा पद्धतीने गणित सोडवा, तशा पद्धतीने गणित सोडवा. पण तसं नाही मित्रांनो, पहिली पायरी जेव्हा आपण चढतो ते आपल्याला म्हणजे अवघड तर वाटतेच, पण मेन म्हणजे आपण बेसिक पासून जर सुरुवात केली तर एंडिंग पर्यंत आपली चांगली सुरुवात होते आणि चांगला आपला संपतो. मेन म्हणजे मित्रांनो, म्हणजे सांगायचा अर्थ म्हणजे एवढाच आहे की 1 पासून तुम्ही जर सुरुवात केली तर 100 पर्यंत पोहोचता पोहोचता तुम्ही एकदम परफेक्ट होऊन जाता. पण जी पहिली सुरुवात केली तुम्ही तीच जर चुकीची झाली तर तुम्ही जे 100 पर्यंत पोहोचण्याचं आहे तुमचं स्वप्न ते कधीच पूर्ण होणार नाही मित्रांनो. त्याचं कारण काय आहे की ज्या रस्त्याने तुम्ही चाललात, बरोबर, आता एखाद्यानं काय केलं की एखाद्याला रस्ता सांगितला की बाबा तू या गावाला जा, बराबर, अमुक अमुक गावाला त्यांनी रस्ता सांगितला, पण सांगणाऱ्याने जर रस्ता चुकीचा सांगितला की तू या गावाला जा आणि दुसरा जर ज्यांनी रस्ता सांगितला आणि जो गावाला चाललाय तो दुसऱ्याच गावाला जाऊन पोहोचला तर त्याचा जाण्याचा त्या गावाला काहीच फायदा नाही, कारण की त्याला ज्या ठिकाणी पोहोचायचंय, जे शिखर गाठायचंय त्या शिखरापर्यंत तो पोहोचला नाहीये. त्याचं मेन कारण तेच आहे मित्रांनो. तर सांगायचं मेन म्हणजे आता आपण मेन मुद्द्यावर येऊया. मेन मुद्दा मेन म्हणजे कसं आहे की ज्या विद्यार्थ्यांना, ज्या मित्रांना, ज्या मित्रमैत्रिणींना जो गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय अवघड जातो त्याचे आपण असे मेनच टॉपिक असे जे सांगणार आहे की जे पेपरमध्ये उतरतात, बराबर, असे मेन टॉपिक जे पेपरमध्ये कंपल्सरी त्याच्यावर असे प्रश्न उतरतात मित्रांनो. बघा आता गणितामध्ये जर जास्त तुम्ही लक्ष जर दिलं तर खूप जणांचे असे आहेत की पाढे पाठ नसतात, बराबर, पाढ्यांकडे जास्त लक्ष देत नाही कोणीच. का की बाबा आपल्याला 1 ते 100 पर्यंत पाढे पाठ असणं गरजेचं आहे असं सगळेच बोलतात, पण मेन पाढे पाठ असले पाहिजेत 1 ते, माझ्या अंदाजाने मला तर वाटते 1 ते 200 पर्यंत कंपल्सरी पाढे पाठ असणं गरजेचं आहे मित्रांनो. का की 1 ते 200 पर्यंत पाढे जर पाठ असले तर कोणतंही गणित आपण पटापट सोडू शकतो, किंवा 100 पर्यंत जरी असले पण कसं आहे की आता जे मेन म्हणजे कॉम्पिटिशन आहे मित्रांनो पोलीस भरतीमध्ये पण स्पर्धा परीक्षावानीच कॉम्पिटिशन आहे. त्या कॉम्पिटिशन मध्ये कसं आहे की दिवसेंदिवस जे कॉम्पिटिशन जे गणित उतरत आहेत त्या गणितामध्ये कसं आहे की आपल्याला 200 पर्यंत 300 पर्यंत पाढे पाठ पाहिजेतच. पण जर तुमचे पाढे पाठ नसतील, बराबर, आता मी अजून एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगतो मित्रांनो. बघा आता खूप जणांचा प्रश्न असेल, बराबर, खूप जणांचा असा प्रश्न असेल की गणित विषयावरचे जेव्हा जेव्हा प्रश्न उतरतात तर पाढे पाठ नसतात, बराबर, पाढे पाठ नसतात, पाढे पाठ नसतात, पण त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, बराबर. चालता बोलता तुम्ही 25चा पाढा असो, बराबर, 25चा असो का तो पाढा असो किती 22चा असो किंवा 24चा असो किंवा 15चा असो, कोणताही पाढा असो, एक्झाम्पल XYZ कोणताही पाढा असो मित्रांनो, तुम्ही तो पाढा फक्त 2 मिनिटाच्या आत बनवू शकता. कोणताही पाढा असो तो, बराबर. मॅथ मध्ये जर गणित हा विषय जर घेतला तुम्ही, गणित मध्ये कोणतंही गणित जर सोडवायचं म्हटलं तर कोणताही पाढा जर असला तर तुम्ही फक्त 2 मिनिटात त्याचं उत्तर काढू शकता, बराबर. गणित या विषयामध्ये कोणताही पाढा, बराबर, 25चा असो, 22चा असो, 24चा असो, कोणताही पाढा असो, फक्त आणि फक्त तुम्ही ट्रिक पद्धतीनं 2 मिनिटात तो पाढा बनवू शकता. आता खूप जणांनी तुम्हाला सांगितलं असेल, कसं सांगितलं असेल बघा, आता तुम्हाला सांगतो. आता तुम्ही एवढे व्हिडिओ बघितले असतील की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितले असेल की काही अंक इकडनं लिहा, काही अंक इकडनं लिहा, बराबर, त्यांची करा बेरीज आणि समोर त्याचं उत्तर येईल, तो पाढा बनेल. तसं नाही मित्रांनो, अशानं वेळ जाणार पेपरमध्ये, पेपर सोडवणं होणार नाहीये, त्याच्यात टाइमपास होणार. फक्त तुम्ही ट्रिक जर लावली तर लगेच तुम्ही पाढा बनवू शकता, बराबर. तुम्ही जर ट्रिक लावली तर लगेच पाढा बनवू शकता. आता पाढा कसा बनवायचा, बराबर, पाढा कसा बनवायचा किंवा वर्गमूळ कसे बनवायचे किंवा घनमूळ कसे काय, सर्व या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पण सर्वात प्रथम मी हे जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ लांबच जाईल, खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी शॉर्टकट ट्रिकने पहिले या मुद्द्यावर बोलतो. आणि जे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GK याविषयी जे जे आहेत ना मेन मेन टॉपिक, कारण की एका व्हिडिओमध्ये सगळं कव्हर होणार नाही मित्रांनो, त्याच्यासाठी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे पाढे कसे बनवायचे, वर्गमूळ, घनमूळ सगळं सगळं तुम्हाला एकदम ट्रिक पद्धतीने सांगणार आहे. पण आता मी तुम्हाला एक अभ्यासाचं नियोजन सांगतो कसं करायचं. सर्वात प्रथम मी तुम्हाला अभ्यास कसा करायचा हे सांगतो, बराबर. आता खूप जणांना मेन म्हणजे पहिला विषय सर्वात प्रथम गणित, बराबर, गणित हा विषय आपण घेतला. दुसरा विषय आहे बुद्धिमत्ता. दुसरा विषय कोणता आहे? बुद्धिमत्ता, बराबर. दुसरा विषय आहे बुद्धिमत्ता. आता मेन हे दोन विषय आहेत, तिसरा मराठी व्याकरण आणि GK, बराबर. मेन म्हणजे कसं आहे मित्रांनो, गणित हा विषय आणि बुद्धिमत्ता खूप जणांना अवघड जातो, खूप जणांना अवघड जातो, बराबर. एक मिनिट हा. तर बघा, गणित आणि बुद्धिमत्ता हा खूप जणांना अवघड जातो हा विषय. मेन म्हणजे कसं आहे मित्रांनो, फक्त ट्रिक वापरायची. आता मराठी व्याकरण आणि GK, बराबर, गणितामध्ये सर्वात जास्त लक्ष कोणत्या टॉपिकवर द्यायचं किंवा बुद्धिमत्तावर कोणत्या टॉपिकवर लक्ष द्यायचं हे मी तुम्हाला सांगतो. आता अभ्यास कसा करायचा, कारण की व्हिडिओ हा मोठा होत जाणार मित्रांनो, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं सांगणार की कोणते कोणते टॉपिक तुम्हाला जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपण 5 वर्ष पेपरचं जे जे आहेत, 5 वर्षाचे पेपर जे झालेले आहेत पोलीस भरतीचे, सर्व जिल्ह्यांचे पेपरचे अनालिसिस आपण केलेले आहे. ते अनालिसिस आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या विषयावर किती प्रश्न उतरलेत किंवा सगळे सगळे आपण डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर कसं आहे बघा, गणित या विषयावर तुम्हाला अभ्यास कसा करायचा, बरोबर. गणित या विषयावर अभ्यास कसा करायचा मित्रांनो, गणिताचा मला तर वाटतंय की ज्या विद्यार्थ्यांना गणित कळत नाही किंवा गणित जास्त समजत नाही किंवा गणित हा जास्त खूप अवघड वाटतो विषय, त्यांनी काय करावं, गणित हा विषय सकाळी, बराबर, सकाळी आपलं ग्राउंड जेव्हा आपण ग्राउंडहून येतो, बराबर, सकाळी 9 वाजता अभ्यासाला बसणे. सकाळी 9 वाजता, किती वाजता? सकाळी 9 वाजता. गणिताची सुरुवात ही सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत, बराबर, सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत सुरुवात केली तर एकदम उत्तम मित्रांनो. बघा, गणित हा विषय खूप जणांना अवघड वाटतो, पण गणिताची सुरुवात जर तुम्ही सकाळी केली ना तर कोणतंही गणित असो, ते कोणतंही गणित असो, बराबर, ते तुमच्या लक्षात 100% बसणार मित्रांनो. असं नाही की नाही बसणार. फक्त कसं आहे की कोणतीही सुरुवात जेव्हा आपण करतो ना मित्रांनो, बघा आता तुम्हाला एक प्लॅनच सांगतो तुम्हाला, साधं गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाविषयी एकच प्लॅन सांगतो तुम्हाला. बघा प्लॅन कसा करायचा अभ्यासाचा. सर्वात प्रथम बघा, तुम्ही गणित हा विषय घेतला अभ्यासासाठी, बराबर. गणित हा विषय जर घेतला तुम्ही 9 वाजता, बराबर, 9 AM to 12 वाजेपर्यंत, बराबर. आता मी तुम्हाला सांगतो 9 ते 12, बराबर, 9 ते 12 वाजेपर्यंत गणित हा विषय जर तुम्ही घेतला तर सर्वात प्रथम कोणतंही गणित असो ते तुमच्या लक्षात तर बसणारच आहे, कारण की तुमचं फ्रेश माइंड असतं, बराबर. सकाळ सकाळी कोणताही विषय घ्या तुम्ही, कोणताही विषय घ्या, पण तुम्हाला जर गणित अवघड जात असेल, बुद्धिमत्ता अवघड जात असेल, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की गणित हा विषय तुम्ही जर सकाळी घेतला तर तुम्हाला एकदम परफेक्ट बसणार. पण आता तुमच्या मनात खूप जणांचे असे मेसेज मला आलेत मित्रांनो, बघा मेसेज कसे आलेत की GK बराबर आणि बुद्धिमत्ता, GK आणि बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण, बराबर, हे तीन विषयाकडं कसं लक्ष द्यायचं जर गणिताकडे जर आपण लक्ष दिलं सर्व तर, बराबर. एकदम बरोबर प्रश्न विचारला मित्रांनो. सर्वात प्रथम काय करायचं, गणित जर तुम्ही सकाळी घेतला, बराबर, 12 वाजेपर्यंत, 12 ते 1, 12 ते 1 हा तुमचा जेवणाचा टाइम असतो, बराबर. काही मित्रांचा वेगळा जेवणाचा टाइम असेल, पण मी तुम्हाला सांगतो 12 ते 1 तुम्ही जर ब्रेक घेतला, बराबर, ब्रेक जर घेतला 12 ते 1, 12 ते 1 जर तुम्ही ब्रेक घेतला मित्रांनो, तर कसं आहे, ब्रेकच्या नंतर माणसाला थोडा आळस चढतो, बरोबर, जेवल्यानंतर. पण जेवल्यानंतर आळस जरी चढला, त्या आळसवर मात करण्यासाठी ना आपल्याला थोडं इंटरेस्टेड वाटण्यासाठी एकदम सोपी ट्रिक सांगतो की तुमची झोप पण उडून जाणार, एकदम झोप पण तुमची उडून जाणार. एकदम स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगतोय बघा. सर्वात प्रथम तुम्ही काय करा, जीके विषय घ्या. कोणता घ्या? जीके. जेवल्याच्या नंतर फक्त किती वेळासाठी, 1 वाजता तुम्ही अभ्यासाला बसले, बराबर, 1 वाजता तुम्ही अभ्यासाला जर बसले तर जीके किती वेळासाठी घ्या, 3 वाजेपर्यंत घ्या फक्त. किती वाजेपर्यंत? 3 वाजेपर्यंत. का की जो तुमचा आळसपणा असतो तो सगळा निघून जाणार. का की जीके मध्ये इंटरेस्टेड गोष्टी तुम्हाला वाचायला भेटणार वेगवेगळ्या पद्धतीने, बराबर. जीके जर तुम्ही घेतला 3 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर तुम्ही कोणता विषय घेणार, 3 ते 6 वाजेपर्यंत, to 6 PM किंवा 3 ते 5 वाजेपर्यंत जर घेतला, कारण की काही मित्र म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम जर ग्राउंड करत असतील तर त्यांना मी एकच सजेशन देतो, त्यांनी 5 वाजेपर्यंतच घ्या, कारण की तुम्ही ग्राउंडला जर जात असाल 3 ते 5 वाजेपर्यंतच, बराबर. 3 ते 5 वाजेपर्यंत तुम्ही घ्या बुद्धिमत्ता, बराबर, बुद्धिमत्ता 3 ते 5 वाजेपर्यंत कोणता घ्या, बुद्धिमत्ता, बराबर. पण बघा मी तुम्हाला सांगितलंय, सकाळी आपण घेतोय कोणता, गणित, बराबर. दुपारी आपण घेतोय कोणता, 2 विषय कव्हर करतोय दुपारी आपण, कोणते, जीके आणि बुद्धिमत्ता, बराबर. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही ग्राउंड करून येणार, बराबर, 7 ते 9, बघा 7 PM to 10 वाजेपर्यंत घ्या किंवा 9 वाजेपर्यंत. 10 वाजेपर्यंत घेतलं तर उत्तमच आहे, कारण 10 वाजता तुम्हाला झोपावं लागेल. काही मित्र झोपत नसतील, अभ्यास करत असतील तर त्यांनी मला तर वाटते 10च्या नंतर बुद्धिमत्ता हा विषय घ्यायला पाहिजे किंवा गणिताचा जे आपला अभ्यास झालेला आहे सकाळचा त्याचं रिव्हिजन केलं पाहिजे मित्रांनो, बरोबर. तर बघा मेन म्हणजे कसं आहे की 7 ते 10, बरोबर, 7 ते 10 तुम्ही बुद्धिमत्ता हे घेतलं पाहिजे, कोणतं हे काय म्हणतात मराठी व्याकरण, बरोबर. तर बघा मित्रांनो, मी जे तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे, सकाळी तुम्हाला करायचं कोणता, गणित, बराबर, दुपारी जीके जनरल नॉलेज आणि बुद्धिमत्ता, बराबर.
संध्याकाळी जेव्हा तुम्ही ग्राउंड करून येणार, जे 2 टाइम विद्यार्थी ग्राउंड करत असतील, संध्याकाळी तुम्हाला करायचंय मराठी व्याकरण, बरोबर. आणि त्याच्यानंतर म्हणजे जर तुमच्याकडे वेळ असेलच अभ्यास करण्यासाठी, बरोबर, जे जास्तच म्हणजे अभ्यास करण्याची इच्छा आहेच बाबा, आपल्याला 2 टाइम नाही 3 टाइम पण कव्हर झालंच पाहिजे, अभ्यासाच्या बाबतीत हाय घाईच नाही, बरोबर. अशा विद्यार्थ्यांसाठी मला तर वाटतंय की मराठी व्याकरण हा विषय संपल्यानंतर सकाळी जो गणित विषय केला होता त्याच्याकडे जास्त लक्ष दे. का तर सकाळचा जे आपण अभ्यास केलेला आहे ते डबल आपल्या लक्षात बसेल, बरोबर, आपलं रिव्हिजन होईल त्या पद्धतीने. आणि बुद्धिमत्ता आणि GK, बरोबर, बुद्धिमत्ता आणि GK कोणताही विद्यार्थी असो या विषयामध्ये कमी मार्क भेटणारच नाही त्याला, कंपल्सरी 100% मार्क भेटणार. गणितामध्ये कसं असतं की तुम्हाला काही न काही म्हणजे पाढे असो किंवा काही न काही म्हणजे असे नियम पाठ करावे लागतील, पण बुद्धिमत्ता जर काही मुलं मित्रांना अवघड जात असेल तर मित्रांनो आपण त्याच्याविषयी पण एक व्हिडिओ टाकणार आहे. बुद्धिमत्ता आणि गणित हा व्हिडिओ ज्या मित्रांना सॉरी हे विषय ज्या मित्रांना अवघड जातात त्याविषयी आपण म्हणजे व्हिडिओ टाकणारच आहे. बघा आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ फ्री आहेत आणि आपण भलते दुसरं कोणते असे टॉपिक बोलत नाही, जे मेन मेन टॉपिक आहेत विद्यार्थ्यांसाठी तेच आपण टॉपिक बोलतो मित्रांनो. बघा आता मी तुम्हाला सगळी स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे, बरोबर. तर तुम्हाला मेन म्हणजे सकाळी गणित, बरोबर, दुपारी तुम्हाला घ्यायचे GK आणि बुद्धिमत्ता, बरोबर. संध्याकाळी तुम्ही 2 टाइम जर ग्राउंड करत असाल, संध्याकाळी जर तुम्ही आलात ग्राउंडवरून तर तुम्हाला 7 ते 10 मराठी व्याकरण, आणि जर तुमच्याकडे वेळ असेलच तुम्ही 10 ते 11 किंवा 12 वाजेपर्यंत अभ्यास करत असाल तर गणित या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे. आता बघा दुसरं कसं आहे, लेखीमध्ये 80+ मार्क तुम्हाला 100% भेटणार. आता मी जी स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगितली त्या पद्धतीने लेखीमध्ये 100% तुम्हाला मार्क भेटणार. पण अभ्यास कसा, अभ्यासाचा टाइम टेबल काय असणार ते तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ते टाकेलच, ते तुम्हाला दिसेल मित्रांनो. पण सर्वात महत्त्वाचं, आता शेवटचे 4 महिने उरलेले आहेत, बराबर. आता कसं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत किंवा अशा विविध अशा निवडणुका येत असल्या कारणाने कसं आहे की भरतीचं कशी काही झालं तरी या ऑक्टोबरमध्ये भरती निघणार म्हणजे निघणार मित्रांनो, बराबर. म्हणून जास्त गांभीर्याने घ्या मित्रांनो, कारण की असं बोलू नका की बाबा किती जागा जागेकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा ना मित्रांनो, त्या जिल्ह्याचे तुम्ही 5 वर्षाचे किंवा 3 वर्षाचे तरी प्रश्नपत्रिका बघा. त्या 3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्ही जर चाळल्या तर तुम्हाला 100% 80+ मार्क भेटणार म्हणजे भेटणार. ही शेवटची संधी आहे मित्रांनो.
खूप मित्रांना असं वाटत असेल की अजून पोलीस भरती निघेल, असं विचार कधीच करू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही एकच विचार करा, वय वाढसाठी जे मित्र आंदोलन करत आहेत ना मित्रांनो, त्यांना विचारा की पोलीस भरती काय असते. जे मित्र वय वाढसाठी आंदोलन करत आहेत ना की त्यांना विचारा की पोलीस भरती काय असते. आणि जे मित्र आता नवीन सुरुवात करत आहेत ना पोलीस भरती, त्यांनी रात्रंदिवस एक करून घेतलं टाकलं पाहिजे आणि पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन करून घेतलंच पाहिजे. कोणत्याही हाय काही करायचीच नाही कोणत्याच गोष्टीची मित्रांनो. बघा आता हे 15,000 प्लस जागा आहेत, ही खूप मोठी संधी आहे. 15,000 प्लस जागा आहेत, बरोबर, जागा कमी नाही, ही मेगा भरती आहे मित्रांनो. ही आपली शेवटची संधी आहे, अशी तुम्ही म्हणजे ग्राह्य धरा डायरेक्ट अशी म्हणजे जेवढी होईल तेवढी मेहनत करा मित्रांनो, कारण की मेहनतीचं फळ कधीच वाया जात नाही. पण माझी इच्छा काय आहे की बाबा मी सांगतो की जे मित्र पहिल्यांदा पोलीस भरती सुरुवात करत असतील त्यांच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरती दुसरा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर मला काय वाटतं, सर्वात प्रथम त्यांनी सगळ्यात जास्त फोकस हे ग्राउंडवर आणि अभ्यासावर केलं पाहिजे. पण जर तुमच्यामध्ये जर नवीन विद्यार्थी जे असतील ज्यांचा एखादा विषय वीक असेल, मराठी गणित असो, बुद्धिमत्ता असो, मराठी व्याकरण असो, GK असो, बरोबर, त्याच्याविषयी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो, ते तुम्ही बघू शकता, बरोबर. हे सगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर, आपलं चॅनल नवीन असल्या कारणाने कसं आहे की आपण असं ॲप किंवा हे अशा गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आणि कधी देणार नाही असं नाही, पण आपल्या चॅनलवरती सगळ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री आहे, बरोबर. पण ज्या विद्यार्थ्यांना ग्राउंड करताना, बरोबर, ग्राउंड करताना जर अडचणी येत असतील, बरोबर, कोणत्या अडचणी येतात ग्राउंड करताना? शी पेन जर होत असेल, बरोबर, कोणत्या अडचणी? शी पेन जर होत असेल, बरोबर, पायामध्ये दुखत असतील किंवा ग्राउंड करताना हा त्रास होत असेल किंवा डाईट प्लॅन कोणता असला पाहिजे, अशा वेगवेगळ्याची माहिती आपण आपल्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये देणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला डाईट प्लॅन काय असावा किंवा ग्राउंडमध्ये शी पेन का होतं जास्त प्रमाणात, की आपण का, की आपलं वजन किती असावं, की वजन किती मेंटेन केलं पाहिजे किंवा गोळा आउट ऑफ का जात नाहीये, बरोबर, या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहे त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पण आपण पोलीस भरतीविषयी गणित असो, रिजनिंग गणित असो, बुद्धिमत्ता असो, मराठी व्याकरण असो, GK असो, रोजच्या रोज असे आपण व्हिडिओ टाकणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.